नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यात अवकाळी पावसाचा तडाखा, पिकांना दिलासा, मात्र वीट उत्पादक अडचणीत. गेल्या पंधरा दिवसापासून उष्म्याने त्रस्त झालेल्या नागरिकांना अवकाळी पावसाने दिलासा दिला आहे. मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास वीज कडकडाटासह जोराचा पाऊस झाला. तालुक्याच्या मध्य व पूर्व भागामध्ये जोराचा पाऊस झाला. उन्हाळी ऊस, मिरची पिकांना या पावसाचा चांगलाच फायदा झाला. मात्र वीट उत्पादक करणाऱ्या शेतकऱ्यांचा चांगलाच फटका बसला आहे. खानापूर तालुक्याच्या मध्यवर्ती असलेल्या गणेबल, गर्लगुंजी, तोपिनकट्टी, हत्तरगुंजी, बरगाव, देवलती, चापगाव, कोडचवाड आदी भागात जोराचा पाऊस झाला. त्याचप्रमाणे तालुक्याच्या पश्चिम भागातील जांबोटी भागातही जोराचा पाऊस झाला आहे. त्यामुळे वीट उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. खानापूर तालुक्याच्या मध्यवर्ती भागात वीट उत्पादक मोठ्या प्रमाणात घेतले जाते. एकीकडे मागील वर्षापासून विटांना अपेक्षित दर नाही, त्यातच मारलेल्या विटा पाण्याखाली आल्याने बरेच वीट उत्पादक शेतकरी अडचणीत आले आहेत. दुसरीकडे तालुक्यात अवकाळी पावसाने उन्हाळी पिकांना चांगला फायदा झाला आहे. उन्हाच्या तडाख्याने लाही लाही होणाऱ्या ऊस पिकांना याचा चांगला दिलासा मिळाला असला उन्हाच्या तडाख्याने लाही लाही होणाऱ्या ऊस पिकांना याचा चांगलाच दिलासा मिळाला आहे. तालुक्याच्या कोडचवाड, चापगाव भागात उन्हाळी मिरच्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. या पिकांना दिलासा मिळाला आहे. मात्र वादळी पाऊस झाल्यास मिरची पिकांनाही धोका संभव आहे. भात पेरण्या दीड दोन महिन्यावर आल्याने शेती मशागतीच्या कामासाठी हा पाऊस लाभदायक आहे. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.